माती तुडवे गोरा कुंभार, माती तुडवे गोरा कुंभार, तुडविताना पुत्र ठार, तुडविताना पुत्र ठार, माती तुडवे गोरा कुंभार, माती तुडवे गोरा कुंभार. ब्रह्मानंदी लागली टाळे, कोण देहाते सांभाळे. ब्रह्मानंदी लागली टाळी, कोण देहाते सांभाळे. स्थिती गोऱ्याची झाली ते वेळे, स्थिती गोऱ्याची झाली ते वेळे. निशा भजनाची चढली अपार, माती तुडवे गोरा कुंभार, माती तुडवे गोरा कुंभार. तुडविताना पुत्र ठार, माती तुडवे गोरा कुंभार, माती तुडवे गोरा कुंभार. धुण्या पाण्याशी गेली भार्या, बालक घरी ठेवून या. धुण्या पाण्याशी गेली भार्या, बालक घरी ठेवून या. रांगत रांगत गेले खेळाया, रांगत रांगत गेले खेळाया. जसं गेलं तसं यमदरबार, माती तुडवे गोरा कुंभार, माती तुडवे गोरा कुंभार. येऊनी पाहता बाळ दिसेना, येऊनी पाहता बाळ दिसेना, म्हणून पुसते गोरोबांना. गोरोबा करीतो नन्ना नन्ना, गोरोबा करीतो नन्ना नन्ना. रक्तपाताची आक्रंदे फार, माती तुडवे गोरा कुंभार, माती तुडवे गोरा कुंभार. तुम्हीच माझा बाळ मारिला पांडुरंगाची शपथ तुम्हाला, तुम्हीच माझा बाळ मारिला पांडुरंगाची शपथ तुम्हाला. हात लावू नका माझ्या अंगाला, हात लावू नका माझ्या अंगाला, आजपासून खबरदार. माती तुडवे गोरा कुंभार, माती तुडवे गोरा कुंभार. द्यावया लावली बहीण बापाला, सासरा बोले जावयाला. द्यावया लावली बहीण बापाला, सासरा बोले जावयाला. पहिली सारखंच वागवा हिला, पहिली सारखंच वागवा हिला. शपथ विठोबाची पाळा साचार. माती तुडवे गोरा कुंभार, माती तुडवे गोरा कुंभार. एका एक दो बाजूला दोघी जणी, गोरोबा झोपले मध्यस्थानी. दो बाजूला दोघी जणी, गोरोबा झोपले मध्यस्थानी. हात उचलून ठेवले स्तनी, जागे होता दोहचे चार. माती तुडवे गोरा कुंभार, माती तुडवे गोरा कुंभार. नामदेव कीर्तनी फुटले हात, बाईने मागून घेतला सूत. नामदेव कीर्तनी फुटले हात, बाईने मागून घेतला सूत. चौधरी दास म्हणे संत कृपावंत, चौधरी दास म्हणे संत कृपावंत. बनविला संसार नमुनेदार. माती तुडवे गोरा कुंभार, माती तुडवे गोरा कुंभार. तुडविताना पुत्र ठार, माती तुडवे गोरा कुंभार.